अमरावती येथील इर्विन रुग्णालयातील लिफ्ट सुविधा बंद असल्याने याचा त्रास रुग्णांना होत आहे. गेल्या 2 महिन्यांपासून बंद असलेल्या दोन्ही लिफ्ट वारंवार दुरुस्ती करूनही त्या सुरळीत चालू होत नसल्याने प्रशासनाने त्या सुरू कराव्यात अशी मागणी पत्रकारांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली. जिल्हाधिकाऱ्यांनी शहानिशा करण्याकरिता सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता पाटील यांना फोनवरून विचारले असता त्यांनी चक्क बंद लिफ्ट चालू असल्याचे सांगून पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांनाच मामा बनविले. इर्विन रुग्णालयाची इमारत 2 मजली आहे. वार्ड 15च्या प्रवेशद्वारच असलेली लिफ्ट गत 2 महिन्यापासून बंद आहे. वार्ड क्रमांक 16 हा वरच्या मजल्यावर असून त्याच मजल्यावर शस्त्रक्रिया गृह असल्याने रुग्णांची शस्त्रक्रिया करण्याकरिता घेऊन जाण्याकरिता तसेच दिव्यांग रुग्ण चढ उतार करण्याकरिता या ठिकाणी लिफ्ट बसवण्यात आलेली आहे. रुग्णांना सुलभपणे हलवण्यात यावे यासाठी रुग्णालयाच्या इमारतीमध्ये लिफ्टची सुविधा असावी असा नियम आरोग्य विभागाचा आहे. इर्विन रुग्णालय प्रशासनाने अनेकदा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे लिफ्ट दुरुस्तीकरिता वारंवार मागणी केली आहे. मात्र गेंड्याची कातडी असलेला सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे गत 2 महिन्यापासून लक्ष देत नसल्याने रुग्णांचे हाल होत आहे. लिफ्ट बंद असल्याने रुग्णालय प्रशासनालाच रुग्णांच्या नातेवाईकांच्या रोषाला बळी पडावे लागत आहे. त्या ठिकाणी कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनाही रुग्णांना त्यांच्या नातेवाईकांना घेऊनच जिन्याच्या मार्गाने ऑपरेशन थिएटर तसेच वार्ड क्रमांक 16 मध्ये उपचाराकरिता घेऊन जावे लागत असल्याचे विदारक चित्र गत 2 महिन्यापासून दिसून येत आहे. मात्र अनेकदा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे मागणी करूनही हरताळ फासला जात आहे. इर्विनची लिफ्ट सुविधा बंद असल्याने त्याचा नाहक त्रास अतिगंभीर रुग्णांना सहन करावा लागतो. रुग्णालयात पाहिजे त्या प्रमाणात कर्मचारी नसल्याने शस्त्रक्रिया गृहामध्ये दाखल होणाऱ्या रुग्णांना त्यांच्या नातेवाईकच स्ट्रेचरवरून न्यावे लागत आहे. तर रुग्णालयात दाखल होणाऱ्या दिव्यांग रुग्णांना पहिल्या मजल्यावर असलेल्या ऑपरेशन थिएटर येथे जिने चढून जावे लागते. लिफ्ट बंद असल्याचा त्रास होत असल्याने ही लिफ्ट तात्काळ सुरू करावी अशी मागणी वारंवार रुग्णांचे नातेवाईक करत आहेत. मनीष गुडधे, ULAT TAPASANI news, Amravati.